गुरुकृपा सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. जागतिक मधुमेह दिनाचा अवचित साधून गुरुकृपा सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वतीने मधुमेह, थायरॉईड, उच्च रक्तदाब व हृदयरोग मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपण वारंवार पाहत आहोत, मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील शुगर कंट्रोल नसून मधुमेहामुळे होणारे दुष्परिणाम, यामुळे किडनी विकार हे सर्व आजार पेशंटला होऊ शकतात. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या पेशंटनी वारंवार शुगर चेक करत राहिले तर त्यांना हे होणारे दुष्परिणाम वाढू शकत नाही. त्याकरिता सगळे दुष्परिणाम टाळण्यासाठी आणि पेशंटमध्ये थोडासा अवेअरनेस करण्यासाठी आपण या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये आपण पेशंटची मोफत शुगर तपासणी व त्यांचा पायांची झुरुपतीची तपासणी अगदी मोफत करण्यात आली. या शिबिराचा भरपूर रुग्णांनी फायदा घेण्यात आला. माझा एकच संदेश असेल, सर्व मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी ही वेळोवेळी किती आहे ते आपल्याला समजणार नाही, कारण डायबिटीसमध्ये शुगर लेवल 3 ते 400 पर्यंत पेशंटला लक्षण फार दिसत नाहीत. पण लक्षणे नसतील तर आपल्याला शुगर नाही किंवा माझे शुगर कंट्रोलमध्येच असेल किंवा माझा मधुमेह नियंत्रणातच असेल हे आपलं गैरसमज आहे. तर मधुमेहाबद्दल एकच आहे, नियमित आहारावर नियंत्रण ठेवा, नियमित व्यायाम करा आणि रेग्युलर डॉक्टरांची सल्ल्याने उपचार घ्यावा. त्यामुळे मधुमेह आणि त्यापासून होणारे हृदयरोग, पॅरालिसिस, किडनी विकार यासारखे मोठे आजार आपल्याला टाळता येतात.
झाल्यासारखं वाटायला, पण मला असं वाटलं 5-5 मिनिटानं यायले असं.
बरं. चालताना काही दम लागणं, छाती दुखणं काहीच नाही.
नाही, दम वगैरे काहीच नाही.
सर्दी, ताप, खोकला?
म्हणजे सर्दी आहे असं वाटायला.
कमजोरी वाटायली?
हां.
कमजोरी वाटायली. थायरॉइड वगैरे आहे का तुम्हाला काही?
कमजोरी नाही, म्हणजे मला अजून
चेक केले का? चेकच केलं.
2 मिनटं 5 मिनटंच असं अंधारी आल्यावर होते, दिसते कवा कवा दिसत नाही.
ओके.
नरडं कचकच करते.
बरं, तुम्हाला
आता जवळजवळ 15-20 वर्ष झाले सर.
बरं. बाकी दुसरं मग शुगर बीपीमुळे काही चालताना दम लागणं? बरं.
तर त्याच्यामुळे मला हळूच चालावं.
हळू चालावं लागतं. बरं. बाकी पायाला मुंग्या वगैरे काही येतात?
हो सर.
पायाला मुंग्या, शुगर आणि
आणि शुगर आणि रक्त पातळ सर.
रक्तपातळ करायची. रक्तपातळ करायची का चालू केलेली आहे दवा?
हां, मग मला एकदा स्ट्रोक झाला होता, तर डावा हात तेवढा काम करत नाही सर.
पॅरालिसिस झालेला आहे. बरं. काम करत नाही.
शुगर. मी डॉक्टर राहुल कोटलवार. जागतिक मधुमेह दिनाचा औचित्याने आज मधुमेह निदान व उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. आपण वारंवार पाहत आहोत की दिवसेंदिवस मधुमेहाचे प्रमाण हे वाढत आहे. तर मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील शुगर कंट्रोल नसून मधुमेहामुळे होणारे दुष्परिणाम, जसं की मधुमेहामुळं, शुगरमुळं पेशंटला पॅरालिसिस, हृदयरोग, पडद्याचं रेटिनोपॅथी, किडनी विकार हे सर्व सर्व आजार पेशंटला होऊ शकतात. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या पेशंटनी वारंवार जर शुगर चेक करत राहिले, म्हणजे रक्तातली ग्लुकोज लेवल चेक करत राहिले, तर त्याप्रमाणे त्यांना हे होणारे दुष्परिणाम टाळू शकतात. हे हे सगळे दुष्परिणाम टाळण्यासाठी आणि पेशंटमध्ये थोडासा अवेअरनेस करण्यासाठी आपण या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये आपण पेशंटची मोफत शुगर तपासणी, त्यांचा ECG तपासणी, त्यांचा पायांची न्यूरोपॅथीची तपासणी अगदी मोफत करण्यात आली. या शिबिराचा भरपूर रुग्णांनी फायदा घेण्यात आला. माझा एकच संदेश असेल सर्व मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी की वेळोवेळी म्हणजे रेग्युलरली महिन्यातून एक वेळेला उपाशीपोटी आणि जेवणानंतर शुगर चेक करणे फार गरजेचे आहे. जर आपण शुगर चेक केली नाही तर आपल्या रक्तातील शुगर लेवल किती आहे हे आपल्याला समजणार नाही. कारण डायबिटीजमध्ये शुगर लेवल 300, 400 म्हणजे 300-400 होऊजेपर्यंत पेशंटला लक्षणं फार दिसत नाहीत. पण लक्षणं नसतील तर आपल्याला शुगर नाही किंवा माझी शुगर कंट्रोलमध्येच असेल किंवा माझा मधुमेह नियंत्रणातच असेल, हे आपला गोड गैरसमज आहे. तर मधुमेहाबद्दल एकच आहे, नियमित आहारावर नियंत्रण ठेवा, नियमित व्यायाम करा आणि रेग्युलर डॉक्टरांशी सल्ल्याने उपचार घ्यावा. त्यामुळे मधुमेह आणि त्यापासून होणारे हृदयरोग, पॅरालिसिस, किडनी विकार यासारखे मोठे आजार आपल्याला टाळता येतील. धन्यवाद. आत्ताच्या करंट लाईफस्टाईलनुसार व्यायाम आणि आहार यामध्ये फार बदल झालेले आहेत. आपण जंक फूड खातो, व्यायामाचा अभाव आहे, स्ट्रेस आहे, कामाचा स्ट्रेस, त्यानंतर अनियमित झोपेच्या सवयी, फार 3 ते 4 तास झोपणे, मोबाईलचा जास्त वापर, या सगळ्या गोष्टीमुळे स्ट्रेस लेवल प्रत्येकाच्या याच्यामध्ये जास्त झालेला आहे. आणि मधुमेह असणाऱ्या रुग्णांमध्ये नॅचरली शुगर काय करते, रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस तयार करण्यासाठी प्रवृत्त करते. तर त्यामुळं शुगर असणाऱ्या पेशंटला लवकर हृदयरोगाची लक्षणं येत येत असतात. आणि सध्याच्या घडीला लाईफस्टाईल मॉडिफिकेशन नसल्यामुळं डायबिटीज म्हणजे शुगर हा अगदी 25 ते 3 वर्षांच्या मुलांमध्ये होत आहे. आणि ज्यांना शुगर झाली आहे अशा पेशंटना हृदयरोगांचा धोका होण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते. त्यामुळे मधुमेह नियंत्रण केल्याशिवाय हृदयरोग आपल्याला कंट्रोल करता येणार नाही. आपल्या रुग्णालयामध्ये शुगर, डायबिटीज, थायरॉइड यासाठी वेळोवेळी आपण कॅम्प घेतो. कॅम्पमधून त्यांना मोफत तपासणी करण्यात येते. त्याचप्रमाणे आपल्या रुग्णालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य सुविधेअंतर्गत, योजनेअंतर्गत आपल्याला त्यांना मोफत उपचार करण्यात येतात.